कशाला रानातला माणूस आहे, मला काय करायचं.
अगं काय तू केसाची स्टाईल आणि ते केली हा. काही एक महिना नाही गेला बाहेर फिरायला तर बदलूनच आलास.
त्याला काय आपलं म्हणलं चला आपलं वेगळं काहीतरी करावं म्हणलं आपलं नवीन आपलं.
होय.
हम्म.
बरं बरं.
मग तुझं काय चालू आहे अजून?
माझं काय नाही बघ, घरातलं काम लसून आता जायचंय थोड्या वेळाने रानात. येतोस का?
हम्म.
चल तिकडं गप्पा मारत बसू जरा वेळ.
रानात जायचंय का?
हा, मला बी लय बोर झाले रे एकटीलाच. ह्या माणसाला म्हणलं चलत जा तर आता येतो म्हणले बाबा, पण काय करते त्यांच्या जीवाला माहिती.
हम्म. हम्म. मी गेलतो जरा बाहेर, आपण नव्हता तर गेला शाळेत असताना सहलीला.
कुठं?
तिकडे गेलतो जरा बाहेर फिरायला मी.
हा हा, तिकडं गेलतो ती होय.
हा. हा.
कसली मजा आली होती रे.
मग तेच ना मग, तेव्हा आम्हाला तर आठवण आली तुझी तिथं.
हा, आपण दोघ जण एकाच पाळण्यात बसलो होतो का नाही?
हा.
हा, माझ्याकडे पैसे नव्हते तर तू माझे पैसे भरले होते का नाही?
त्या हम्म. ते आठवण आली, ते म्हणलं चला म्हणलं आता एकदा आलतो बी आता इकडं घरी, चला म्हणलं तुझ्या भेटीला तरी यावं म्हणलं इकडं.
हम्म. बरं झालं आलास, मला बी लय बोर होते काय सांगू, एकटे ओके एकटीच असते घरात.
हम्म.
हे माणूस जाते बाहेर,
हम्म. कुठं जाते का?
जातात आपले त्यांचे काम असतात. हो, येणार आहेत का हो रानात?
हम्म हम्म हम्म.
हा, येतो येतो.
हा, येतो म्हणते बाबा.
येतो म्हणते का?
हा.
बर.
काय नागपंचमीला तर कसं रे, दरवर्षी तूच मला झोका द्यायला असायचा आणि कोण आलं की मी म्हणायचे मला नको बाय, तू एवढा मोठा झोका द्यायचा, लय मजा यायची.
हम्म. हम्म. मग काय तवाची मजा काय वेगळीच होती ती.
हा, खरंच गाड्या गेल्या गेले ते दिवस लय.
हम्म.
आता असं वाटतंय परत तेच दिवस यावा का रे.
हम्म. आता ते दिवस येते नाही परत आता.
रोज आपण दोघं तर डबा बी मी तुझ्यासाठी एक चपाती जास्त आणायची का नाही, आणि घरी सांगायचे नाही मीच खाते दोन चपात्या.
हम्म. हम्म. शाळामध्ये बी लय मजा होती.
मग काय तर. बरं झालं पण मला बी इथल्या इथंच दिलं.
हम्म. हम्म.
आता हे ह्यांना बी इथं काम असतात म्हणून मला तर वाटलं होतं हे माणूस इथं राहतंय का नाही, आता ते तिकडं राहत होते पहिले, पण बरं झालं राहिलं, म्हणजे आपले आपले सगळे इथंच आहेत.
हा हा हा. बरं झालं तुम्ही पण जवळ आला तर मी पण इथंच राहणार आहे आता.
होय, जायचं नाहीस ना आता परत परत बाहेर?
हा. नाही नाही, परत नाही जाणार, मी इथंच राहणार आहे आता.
बरं बरं.
काय आता सारखं सारखंच येणं जाणार आहे त्याला काय आता.
अहो तू कडेन बिडेन लयच घालायला लागला बाबा, तू तर फारच बदलला.
काय काय घातलं होतं आपलं, गेलतो आता तिकडे बाहेर फिरायला, ते घेतलं होतं कडे मी.
हम्म. आणि काय म्हणायचं सासरं लहानपणी मला त्या संग लग्न करायचंय लग्न करायचंय हा?
काय तुझ्या घरच्यांना दिलंच नाही तर.
अहो काय सांगू ह्यांना, सांगू सारखेच मग घरी यायचे म्हणायचे, आणि ह्याचे मम्मी पप्पा म्हणायचे आम्हाला हिसून करायची हिसून करायची.
हां. हम्म.
पण काय सांगायचंय, जाऊ दे आता.
तुझ्या घरच्यांना दिलंच नाही तर काय आता.
आता पण काय जाऊ दे आता काय.
हम्म. चल मी पण जातो आता, जरा काम आहे मला बी.
हम्म. हा.
हम्म. आलतो जरा तर तुझ्या भेटीसाठी चालतो इकडे बी.
बरं बरं या.
हा चल जातो मी.
ये परत.
हो परत येतो मी.
टाइम भेटला की ये जा, मी घरीच असते.
चालतंय, येतो मी परत.
आणि हे घरी नसले तर रानात यायचं.
चालतंय.
हा जा.
हा.
ये रे परत.
हो हो येतो येतो.
हा हा. बरं येताना चला जाऊ आपण दोघं बी, झालाय लसूण सोलून तसा बी.
तू काय कर माहिती का, पुढं जा.
हा.
माझं थोडं काम आहे, मी येतो थोड्या वेळात.
तुमचं कसलं काम आहे?
हाय माझं थोडं काम आहे, तो पुढे पोहोचलीस की मी आलोच पाठीमागून.
नक्की या सांगा ना, मला तिथे एकटीलाच थांबावं लागेल.
नाही नाही मी येणारच आणि मी कुठे जाणार तो.
बरं मग या ताई तर.
हो तू पुढे, मी आलोच मागून.
अहो आपलं खुरपं कुठं आहे हो? खुरपं तर घेऊन जाते ना,
जा काय घ्यायचं ते पटकून जा.
पटकून जाऊ. होय. हे काय हे जमतंय का?
हां जमते. आणि ते हे
काय
रानात जायची ना असली साडी काय करायची?
अहो साड्याच राहिल्या नाहीत, धुवून टाकल्यात बाकी सगळ्या, म्हणून घातल्या. आता काही इलाजच नाही म्हणल्यावर.
बरं असं जाऊ दे, जाऊ तू पटकन, मी आलो तो.
या बरं का, वाट बघते,
हा मी येणारच, मी नाही कुठे जाणार.
जाते मी अशीच.
हां लय ताण झाला ह्यो. बरं चल लावली पुढे तिला. प्यायची नव्हती पण बाईनं भाग पाडलं प्यायला. कोण आला आणि कोणाला बसली गप्पा हानीत. ही रावल्याची हाई बघू त्याची ते पुढची पुढं. पण हिला आता हाणल्याशिवाय मला पर्याय नाही, त्याशिवाय मग कसं आहे डोकं चलत नाही. हिला बघतोच आता.
काय चाललंय?
काय चाललंय? खुरपं तेन काय चाललंय? तुमचंच काय चाललंय?
काय नाही, मी तुला नव्हतं म्हणलं मी पुढे चाललोय तू मागून ये म्हणून, आपलं तू पुढे चल मी मागून येतो म्हणून. मला
लयच चांगले आले मग तुम्ही मागून माझ्या, नाही का? हे काय नवीनच सोंग?
हे सोंग नाही, हे ढोंग म्हणायचं याला. मी माझ्या नादात आहे, मी माझ्या तालात आहे.
तुम्ही तुमच्याच तालात आहे, पण हा कोणता ताल धरलाय नेमका?
ह्यो ताल मला तुझ्यामुळे आज करावा लागला नाही.
माझ्यामुळं काय?
मी आजपर्यंत का असा ताल केलाय का?
मी तेच म्हणते मग ही ताल कुठून आणलाय नेमका?
तुझ्या लक्षात नाहीत का काय गोष्टी?
कोणत्या गोष्टी? कसल्या
नाही, तुझ्या लक्षात नाहीत का काय गोष्टी?
कसल्या गोष्टी पण
तो कोण होता तो बाबा सकाळी आलेला?
तुम्हाला माहित नाही? अक्कल काय माती खायला गेली काय?
तो माझी अकल कुठेही जाऊ दे.
माझ्या आत्याचं पोरगा आहे, कसं काय वाटत नाही बोलताना, माहित नाही का?
अगं मग तुझ्या आतीचं पोरगं तर करायचंच ना लग्न त्याच्या बरोबर. माझ्या पुढं कशाला आज छाचू छाचू करली होतीस?
काय छाछू केला आता? नुसतं बोललेच होते, मग बोललं म्हणून काय झालं?
मी कुठं राट पाण्यातच फिरले आणि तूच मला झोका दिलास आणि तूच मला ढकललंस आणि तूच मला उचललंस. हा माझ्या नवऱ्या पुढं तुला लाज वाटते काय गप्पा हाणायला?
तुम्हाला काहीतरी वाटतं का? हा, आम्ही मन मोकळेपणाने बोलतोय.
अरे मन मोकळे पारण मग ते आता काय सांगायचं तुला, ते मामा मी लय म्हणायचे ना लग्नाच्या आधी, लय पोरगी चांगली लय हे, मग ते सोबत लग्न करायचंच ना, कशाला इथं आलीस गरीबाच्या इथं? तुझा असा नकरा होता लग्नाच्या आधी पहिला तर.
काय नखरा केलाय मी? काय लग्नाच्या आधी तुमच्या आत्याची पोरगी मामाची पोरगी कोण तुम्हाला बोलतच नाही का?
अरे बोलले असले तरी पण लग्न झालं त्याची इथं यायची काय गरज आहे?
मग काय आला तर काय झालं? त्याच्या मामाची पोरगी इथं आहे ना, काय झालं आला तर?
काय तर तुझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे ओलीची. हा
तुम्ही उगाच स्वतःची चुकी तर काढू नका. ते आलाय पिऊन मुताड, इथं माझ्या पुढे नका शहाणपणा करू.
ते पेज नाही पेज ते मला चांगलं कळतं, तू मला नको सांगू.
फोन सुद्धा बघू वाटा नाही, बाक बाका इथपर्यंत वास यायला लागलाय.
पुन्हा लगे म्हणतील त्याला जाताना ये पुन्हा काय पुन्हा काय कुठं आता काय कशाला बोलायचं त्याला वापस पुन्हा? हा
कशाला म्हणजे आता माणूस बोलत नाही का?
पण तुला काय कळलं पाहिजे ना की बाबा शिव माझा नवरा इथं बसलाय, हे सो कशा का पाहणार, कसं काय करावा?
काय अशा फालतू तर गप्पा नाही हल्ल्या काय?
आपण नवरा देखत तशा का पाहणार, तुला लाज वाटते का नाही ओलीशी काही? इथं झोका देते आणि तिथं मग आता तुझे माय लय म्हणायचे ना लग्नाच्या आधी आमची पोरगी घराच्या बाहेर नाही, आणि हे तुझ्या असे लपडे रासऱ्या कुठं झोक्यात त्याच्या संग कोण गण्याच ना अशी भिरा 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 भिंगती झोक्यात. हा मी देखत बोलती, मला टेन्शन नाही घेणार. पिंगले तो आहे सगळी भाऊची पोझू केलीस, त्याच्यामुळे मी कसं आहे, मी आज माझा तालच सुटला, मी माझ्या नादात आहे, मी माझ्या घोळात आहे. अजिबात तू फक्त आज ऐकूनच घ्यायचं. हा
काय ऐकूनच घ्यायचं? थोबाड पण ठेवा जरा, नीट बोला, कळलं का?
काय मला मला नीट बोला सांगते तू. शेवटी भाऊची पोज आहे.
काय भाऊची पोज आहे, लुळून आलाय मुताड पिऊन आणि म्हणे की भाऊची पोज आहे.
अगं पिंगले तुझ्यामुळं मी आज थोडा गुंगलोय, तुझ्यामुळं गुंगलोय मी आज.
मग तिकडे हात बीत लावू नका.
ह्याच्या आधी मी का गुंगलो होतो का? शेवटी ना मला पिंगलीनं मला शेवटी आज गुंगायला लावलं, विषय मिटला. तो भाऊची पोज केलीस. अरे काय
काय भाऊची पोज आहे बघा, ती नाकन तोंडन डोळेन काय सांगता हो जरा तुम्हाला. लग्नाच्या आधी काय कुठं फिरले मी त्याच्या संग सांगा बरं.
आणि सकाळा कशी का पाहत होतीस मग?
आम्ही सहलीला गेलो मग नाही का माणूस बसत.
हा मग तिकडं तो बघायचं ना कुठं माझ्या देखत कशाला का पाहिल्यास? तुझ्यामुळं मी आज दारू पेलोय.
आम्हाला काय माहिती असलं तुमचं डोकं आहे म्हणून कशाला मग बोलले असते मी. आमच्या मनात जर पाप असतं ना तर अशी खुलेआम नसते बोलले तुमच्या पुढे, कळलं का? एवढं डोक्यात घ्या जा. आणि मुताड पिऊन आले बरं एवढंच बोलायचं कळतंय.
हा तुझ्या माया पण मला फसविलं, लय सांगितलं पोरगी चांगली हे, तुझे माग अशी नाटकं.
तुमच्याच आई बापाने आम्हाला फसवलं, म्हण की पोराला सुपारीचं व्यसन नाही, सुपारीचं व्यसन नाही, पोरग तर आज पिऊन आलंय.
अगं मग तुझ्यामुळे पेलो ना आजपर्यंत.
माझ्या
कवा पुडी पाणी काय खाल्लंय का मी? कवा कवा पेलोय का?
नाही ना, नाही मला काय माहिती आता तुम्ही पिला का नाही का खाल्लं का नाही, हे कसं काय करून आले मग?
हा
नव्हतंच तर मग नीट नीट बोलायचं ना, नीट थोबड होतं ना, पिऊन यायची काय गरज होती बोलायची?
तुझ्यामुळे. पण तू मला आज प्यायला भाग पाडलंस ना,
काय भाग पडलं प्यायला? काय हात धरून पळून गेलं काय कोणाचा?
हात धरून गेली नाहीस, पण ते माझ्या डोक्यात भरलं ना ते. हा माझ्या पुढे अशी गुलू गुलू काय बोलती काय करते. हे तू भाऊची पोजू केलीस, मला पास नाही. शेवटी पिंगली गुंगली आज. विषय विषय खोल आहे, विषय खोल आहे आणि माझा तुला झोल आहे आज, माझा लय ताल आहे, तुला काय सांगायचे विषय नाही.
पडसान तिकडं गुंगली पिंगली.
तू अशी वागलीच कशी? मला तुला एवढा मोठा नवरा असताना जर तू कुठं गण्यान कुठं काही ह्यावन त्यावन, मला हे पास नाही. फशील रे तुझ्या माया पण मला फशील.
काय झालं?
पैसे मला काय माहिती घरातला कुठला, पण तू अशी लपडी लुपडी आहे.
घरातलाच आहे तो, बाहेरचा नाही.
आला
काय तुम्ही जरा नीट तोंड सांभाळून बोला बरं. त्या लफडे म्हणजे काय?
काय ना दोन
लफडे म्हणजे काय? लफडे करणारे दिसले काय तुम्हाला?
काय खरं नाही. मला फसविलं, माझ्या लक्षात आलंय. तो भाऊजी पोझू केलीस, विषय मिटला.
कसला विषय म्हटला? हा जरा जरा नीट थोडं जरा जरा डोकं जरा जरा जागेवर आणा.
त्यातलं मला लय कळतं.
सुन्या, काय चाललं तुझं रे काल मी?
अरे पांडू गमत काय
आला काळूला बाळू जोडीदार.
काळ तो बाळू नाही, तो पांडू आहे.
हा तीच ना,
वहिनी
ह्याच्यामुळं ह्याच्या नादानेच पेला असतात मुताड. त्याला तर हायच बायडा बायको जायची सवय रोजच.
वहिनी तुम्ही 2 मिनिटं सुन्या, मी आहे ना माझ्या बायकोला काय सांगायचं मी सांगतो 2 मिनिटं, दुखं बस.
हा ऐका त्याचं ऐका.
वहिनी ऐकून घ्या.
कुणाची बायको?
भाऊ माझ्या भाऊची बायको काय आणि माझ वहिनी
लांब सरकून बोलाय, लांब सरकून तिकडे लांब सरकून बोला. मला बका बका वासायला लागलाय दोघांच्या थोबाडाचा, नाही तर दोघांच्या थोबाडा एक टाकीन मी.
तुला म्हणलं ना कमी सुन्या मी. वहिनी क्वार्टर कुठे माझे?
झाला क्वार्टर आहे, मी फेकली ती संपली क्वार्टर.
वहिनी
तुम्हाला नीट सांगते, माझ्या नवऱ्याला असलं काय शिकवू नका. हा त्याच्या डोक्यात बल कोण शिकवलं मग?
ए त्यांना शिकवलं. ए तुझ्या बायकोला नीट सांग,
सुन्या सांगतो मी माझ्या बायकोला 2 मिनिटं.
कुणाची बायको कोणाची तरी कळायला लागले का आता? दुसऱ्याला स्वतःची बायको
तू मला शिकू नको, मी माझ्या नावात, तू गप्प बस.
तू सुन्या
म्हणूनच स्वतःच्या बायकोला दुसऱ्याची बायको म्हणता. लय आहे आता, लय शोभत आहे.
शांतीला धर, शांतीला धर,
मी शांतच आहे बाबा, माझं काही नाही.
ऐकून घे.
तुम्ही तिकडं व्हा, आम्हाला बोलू नका अजिबात.
वहिनी तुला म्हणलं ना शांतीला धर. वहिनी
ओ तुम्ही तुम्ही लांबून बोला सांगते तुम्हाला. आणि माझ्या नवऱ्याला असलं काय पण शिकवू नका. स्वतःला तर हायच फिरायची सवय, इथं तिथं मूत पिऊन पडायची गटारांनी, तसलं शिकवू नका माझ्या नवऱ्याला.
ऐक, अरे तुझी बायको म्हणते मत पिऊन पडला ती बघ अगोदर.
वहिनी 2 मिनिटं. अरे सांगतो मी तुला. वहिनी ऐकून घ्या 2 मिनिटं.
काय लांबून बोला तिकडं.
तुम्हाला काय कमी पडलं तुम्ही फक्त या पाखराला सांगा. येऊ मिनिटं तुमच्या पुढे हजर. हे बादऱ्यासारखा कोणाच्या अशी हजर आहे सुन्या?
शिव्या द्यायच्या लायकीचा बहादूर आहे.
ए माझ्या दोस्ताला नाव ठेवायचे नाही, शेवटी भाऊची पोच आहे. नादक.
पेंगले कशात गुंगले मला सांगतो. येऊ मिनिटाचा प्रॉब्लेम सोड.
अरे हिरं काय केलं माहिती का, लग्नाच्या आधी लपड माहिती का मला सांगत ती, मग कसं काय कर मला.
लागण्याच्या आधी लपडे हो असा गोळ आहे काय?
अरे गोळ झालाय.
अरे मला तर म्हणलं होतं भाऊजी तुम्ही सोडून मग अजिबात कोणावर विश्वास नाही, कोणावर जीव नाही. ही वहिनी काय भानगड आहे पण?
ए अरे नरसाळ्या, तोंड जरा नीट बोल की, तोंड जिभेला हाड असल्यावानी.
सुन्या
ए आणि नवऱ्याला कसं भाऊ तुला काय कळतं का नाही बोलीच?
सुन्या ही पटत का तुला हे? दोघा माझं डोकं झालं ना सुन्या. हो लय बेकार माणूस आहे, तुला माहिती ना मी.
पांडू समजून घे जरा.
धोका दिला तुम्ही मला, धोका.
तू उठ, तू उठ पहिला आणि चालतो हो इथून, चल निघ, नाही तर मी खुरप्याने हाणीन तुझं मुंडक.
हो
हा
कुणाचं म्हणून का हानते नवऱ्याला तसं बोला तुला अक्कल आहे काय?
मला बोलत मला ह्या पांड्याला.
हे माझा नवरा. अरे काय अक्कल माती खायला गेले कुणाला बी, स्वतःच्या बायकोला दुसरा नवरा करून द्यायला लागले.
पांडू सांग ना तुझ्या बायकोला काही कशी म्हणायला लागली मला.
हो सोन्या, ती माझी बायको नाही, तिच्या संग माझ्या लफडं चालू, ही माझी बायको नाही.
अय अरे वक्त्या तोंडाच्या, जरा नीट बोल. उठ तू इथला पहिला, चल उठ, नाही तर दगडातच आउट करेन. हो अ बघ
ए
सोन्या तुझ्यामुळं मी गप्प बसतोय सोन्या, तुझ्यामुळं.
त्याला उठायला लाव, त्याला इथून उठायला ना मी दगडात आउट करेन. चल लवकर, तुला पण नीट सांगते.
अरे पांडू आहे आपला, तो पांडू आहे.
उठ लवकर, उठायला लाव. लवकर लवकर उठ.
वहिनी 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 2
तू इथला जा, तू पहिला इथला जा.
अरे आपला, अरे आपला
मिनिटं वहिनी, तुम्हाला काय कमी पडलंय बाजारला? मी तुम्हाला म्हणलं अजूनही सांगतोय, या भावाची पोच केली तुम्ही.
भाऊची भाऊ झुकली आज झुकली.
पेंगले बोंगले. मी काय करतो माहिती आहे का सोन्या?
तू उठतो का? तू उठ, तू उठ पहिला, निघ, चल चल निघ इथला.
ए अरे ते पांडूला कोण तसं करले तू?
सोन्या तू निघ बरं इथून, तू हाल हाल इथून हाल. ती
अरे माझी बायको आहे ती, मी कुठं निघू? मला माझ्या बायको तू बसतो का माझ्या बायको पशी मला म्हणतो निघ.
अकल काय बोलतोय वहिनी तुमच्यापाशी मला बस लय. अरे इतकं नालायक नाही मी.
अरे जा ना तू, उठ उठ इथला, उठ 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 लवकर, मी गोटा घालीन.
ते क्वार्टर आणि इकडे मला बाकीचा लफडं माहित नाही. हो तुला सांगतोय मी,
मी तुला संध्याकाळी घेऊन देतो. मी आज लय लोड आहे, मी ती तुझी आहे ती संपून टाकली, विषय मिटलेला आहे, काही राहिलं नाही शिल्लक.
चला मी अर्धी सांगतो तुला.
अय तू निघ इथला, माझ्या नवऱ्याला कुठे घेऊन जायचं नाही. तू पहिला इथला उठ, नाही तर हे बघ मी उठते.
ओ गोयनी, हो गोयनी, मी जातो.
ए
तू तिथे सोय कर माझ्या, संध्याकाळी माझ्याकडे आला रुपया
अर्धी ना मला, अर्धी अर्धी.
आहे ते पिऊन बसला गट करून.
उठ उठ लवकर, तू उठ.
पांडू
ही बायको का तुझी ही असली मला म्हणते लय जीवन दुसऱ्या संग.
ए उठ तू, पळ.
ए काय मी काय गेटमेट येऊ?
अरे काय याच्या तोंडात,
तो पांडू काय म्हणतो मला सगळं आणून देईन, मला कुठं काय करणार जीव आहे.
अरे का तुमच्या स्वतः समोर स्वतःच्या बायकोला काय काय बोलून गेला तवाला तोंड मिटून बसले. हा आणि आम्ही तर नुसतं बोलत होतो त्याला झोंबलं तुम्हाला.
देव कसं बोलत मला.
तुम्ही ना घरी चला, तुम्हाला बघते बरोबर. उठा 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 उठ, चल तू पुढं.
अरे मी
तुला संध्याकाळी जर बाबा खायला मिळालं तर मग तू ये मी ये. उठ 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 उठ.
तो पांडू, पांडू काय म्हणला तो पांडू?
पांडू काय म्हणला तुला नाही का माहिती? तुझी अक्कल कुठं गेली?
नाही पांडू काय म्हणला तो मला सगळं आणून देते, मला सगळं करते, लय जीव आहे म्हणला ना, वहिनी वहिनी म्हणून लय जीव म्हणला ना तो.
चल तू पुढं, लय जीव आहे, चल तू घरी, तुला सांगते काय.
मला कळतं कुठं जायचं आणि कुठं काय करायचं ते.
म्हणूनच आलास ना मुताड पिऊन, कुठं जायचं कुठं नाही कळतंय ते.
तू मला नको शिकू लय, मी माझ्या हिशोबाने बघ कुठं जायचं ती.
हा चल चल तू
हा असे नाटक करतील मग मला असा ताण होतो प्यायला मग मला.
हो तिकडं चल. अरे चालता यायला लागलंय का तुला?
हा मी माझ बघून कुठं जायचं ते, तू मला नको शिकू तेवढं काय करायचे ते.
जाशील गटारीत. चल तू खूप आयला तिकडं.
हा
हा तू चल घरी, तुला सांगते बरोबर.
तो आज भाऊची फौज उकलीच पिकली, तुझ्यामुळे मी लोड आहे आज.
काय पोज आहे तुझी? हा
मी आजपर्यंत कवा पेलो नाही, पण मला तुझ्यामुळे आज प्यावं लागलं.
हा अय तिकडं कुठं चालला सती?
तू जा, मी माझं मी बघतो, तुला कुठे जायचं तिकडे जा.
तू उठ, चल घरी. तुम्ही घरी चला बर का.
मी येत नाही बुवा, मी येत नाही, मी येत नाही अजिबात.
घरी नाही येत? खायला बी येणार नाही का?
मी बघतो माझ्या हिशोबाने, तू जा.
उठा उठा लवकर, चला चला घरी चला.
हे मला टेन्शन आलं, मी मला यायचं नाही. तो तो बघ विषय म्हटलं, मला यायचं नाही अजिबात.
यायचं नाही तुम्हाला घरी? तुम्ही संध्याकाळी खायला या घरी, मग तुम्हाला देते बरोबर. हा नका येऊ तुम्ही, इथंच पडून राहा.
बघतो माझ्या हिशोबाने बघतो, तू जा चल.
हा जा, चल जातेच मी.
पिंगलीमुळं आज मला कशी काय मला लक्षात नाही आलं काही. आपण असं दारूच नादात बायका असल्या लपडी करीत त्यात तरी आपल्याला मेळ लागत नाही. अजून अर्धी ढकलल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय मी तालावर येत नाही. अर्धी ढकलल्याशिवाय मला मेळ लागतच नाही. पिंगली म्हणजे पिंगली, गुंगली म्हणजे गुंगलीच. आणि शेवटी कसं आहे, भाऊची पोज आहे, भाऊची पोज अशीच राहणार का बी कायम जाणार ना अर्धीच लावून येणार.